मी काय केली भाजी आज?
हम्म
काय केली भाजी आज?
भाजी केली शापूची, ताजी ताजी मस्तपैकी आपल्या रानात आणली या.
आता तर रोजच शापून रोजच.
नाही आताशी तर उपटाय आली, रात्री तर आणली दाद्या, अजून विकायला पण नाही नेलं.
इतक्या दिवस मी इथे आणि कोण दुसरी ना.
फक्त मेथीच होती आपल्यात, मेथी आणि शापू, दुसरं नाही आपल्यात काय. ती पण आपल्या मकत या, मका केवढी झाली त्यांनी बघितली की त्या मकातून भाजी काढायची ती. आणि भाजी पण असली भारी का नाही, त्याला मटेरियल आणि मैदा घातलंय परत सेंद्रिय खत, त्याच्यामुळे भाजी असली आली की त्याला काही मापच नाही. पण आता फक्त काढा काढायची राहिली आहे, बरीच आहे अजून. मेथीची हया, शापूची, शापूचीला तर सुरुवातच केली नाही, आता उद्यापासून करायची सुरुवात. आता आता काढायची मेथी, आता काही थोडीच राहिली मेथीच्या, नाही लय राहिली आता, दोन तीन राहिले तर बाकीचं सगळं संपत आली आता. दुसरं नव्हते टाकल्या, दुसऱ्या भाज्या टाकायला आपल्याला रान मोकळं आहे का, सगळी मका केली या, मका आणि बाजरी मकतच होती ती सारी भाजी. चालल्यात चपात्या, बाहेरचं सगळं काम आवरलं गुरांचं त्याचं, आणि स्वयंपाकायला लागली या, तरी बाकीचं निम्मं तसंच आहे बाहेरचं अजून. पण पोरांना जायचंय शाळेत, म्हणलं आधी स्वयंपाक करून घ्यावा. शापूची भाजी केली, ज्ञानेश्वरीने जाऊन दूध घेऊन आली तवर चहा केला, चहा पिलो आम्ही. आणि आता चपात्या लागते, सगळंच काम करावं लागतंय. आणि चपात्या लाटायला स्वयंपाकाला उशीर झाला ना, बाहेरचं काम करीत करीत नऊ वाजल्या, नऊ वाजून गेले त्या. पण म्हणलं असं ते आता काय, गुरांचं पण आवरावं लागतं मला, गुरांचं ठेवून स्वयंपाक नाही येत करता.
आणि आजी गेली बाहेर आणि बापू गेल्या तर
आजी आजी बापू गाणगापूरला गेल्यात काल.
मला तरी सांगायचं, मी अजून गाणगापूरला गेलो नाही
आपण पुढल्या वेळेस जाऊ,
आणि पंढरपूरला गेलो नाही मी अजून.
पुढल्या वेळेस जाऊ की आपण, पुढल्या वेळेस नाही म्हणायचं आम्हाला, मला आपण दोघं जाऊ. तू पण नाही ना बघितलं, मी पण नाही बघितलं अजून गाणगापूर.
हम्म. मम्मी तर किती मोठी झाली.
मी नाही गेली अजून, पप्पा ही घेऊ जाऊन आली पण मी नाही गेली. जाऊ जाऊ आपण दोघं पुढल्या वेळेस त्यांच्यावर, आत्यावर, आत्याचीच गाडी या, आत्याच गेली या.
का?
हम्म मनीषा आत्या.
हा का?
हा मग आपण जाऊ.
बाय सगळ्यांना.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चाललाय छान स्वयंपाक, बाहेरच आज वाईज पडलंय ऊन छान असं. बघा बाहेर पण कसं वाटतंय या, आणि रात्रीचा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर बरं का हे, आणि कोणाला नसला आवडला तरी बी सॉरी बरं का हो. पण कसं आहे, माणसं लय त्रास देते त्या मोकळ्यात घेण्या देण्याची. एकतर मा माणसांना काम असते ती वाईली, त्यातून व्हिडिओ काढतं माणूस, मनोरंजन काहीतरी वेगळं करायचं टाकतं, आणि ती कमेंट केली की मग मला लय वैताग येतो.
बरं असून द्या, बाय सगळ्यांना.
असू द्या तर सगळ्यांना. बाहेरचं वातावरण दा मस्त आहे एकदा.
हम्म.
टॉप करून मग जात जा, गोल फिरून जा.
को फंसाने की कोशिश, और मैं नहीं भूला हूं, चुनावों में देवेंद्र फडणवीस कहा करते थे कि एक बार।